महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी विक्रमी संख्येने आपल्याकडे जमा करून घेतली होती. हे अर्ज आज पालिका मुख्याधिकारी संजय गायकवाड यांच्याकडे सुपूर्द केले. तसेच अजूनही अर्जांचा ओघ वाढतच असून त्यामुळे जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आपण उच्चांकी अर्ज दाखल करून एक नवा विक्रम घडवू असा विश्वास यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सत्यवार्ता न्यूजशी बोलताना व्यक्त केला. गडहिंग्लज राष्ट्रवादीकडून आज किती जणांचे लाडकी बहिणीचे अर्ज दाखल करण्यात आले आहेत?
या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, आपलं दैवत, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून 1000पेक्षा जास्त जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आदरणीय मुश्रीफ साहेबांनी तसेच या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी, त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस साहेब तसेच अजितदादा पवार साहेब या सर्व मंडळीने महायुतीने जी लाडकी बहीण योजना सर्वसामान्य आपल्या महाराष्ट्रातील बहिणींच्यासाठी ही योजना राबवली. आज आम्ही गडहिंग्लज नगरपालिकेकडे मुख्याधिकारी माननीय गायकवाड साहेबांच्याकडे आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही जवळजवळ 1000पेक्षा जास्त फॉर्म आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सबमिट केले.
हे अर्ज गडहिंग्लज शहराच्या कोणकोणत्या भागातील आहेत?
हे अर्ज सर्व भागातून, त्याच पद्धतीनं नदीवेस भाग असतील, मांगलेवाडी असेल, भीमनगर असेल, नेहरू चौक असेल, असे सगळ्याच भागातून आम्ही गडहिंग्लज शहरातून मोठ्या प्रमाणात अर्ज आम्ही शिवसाहेबांच्याकडे दिलेले आहेत.
अर्ज दाखल करण्यासाठी महिलांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
अतिशय महिलांच्यामध्ये समाधानकारक वातावरण आहे, अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि खरोखर आमच्या भगिनी खरोखर मनापासून आनंदी आहेत.
राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, आणखी अजितदादा पवारांनी या महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना एक रक्षाबंधनाची भेट देण्याच्या निमित्ताने त्यांना त्यांची आर्थिक सुबत्ता येण्याच्या करता म्हणून हा एक निर्णय घेतला आणि त्यांना 1500 रुपयाचं अनुदान देण्याचा निर्णय अतिशय चांगला घेतला. त्याचं मी अगोदर स्वागत करतो. गडहिंग्लज शहरातून आमचे सर्व सहकारी राजू खनगावे असतील, गुंडू पाटील असतील, महेश सलवादे असेल, हारून सय्यद असेल, सिद्धार्थ बन्ने असेल, विनोद बिलावर असेल, त्याचबरोबर संतोष कांबळे असेल, रिया राजू जमादार असेल, या सर्वांनीच गडहिंग्लज शहरामध्ये फिरून या लाडक्या बहिणींचे सगळ्यांचे अर्ज तयार केले आणि आज जवळजवळ 1000पेक्षा जास्त महिलांचे फॉर्म आज नगरपालिकेमध्ये मुख्याधिकाऱ्यांच्या हातात सुपूर्द केले. याचबरोबर सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळं थोडासा उशीर होतो आहे. आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा संकल्प असा आहे की 5000 महिला भगिनींना लाडक्या बहिणींना याचा महाराष्ट्र शासनाच्या या उपक्रमाचा लाभ घेण्यात यावा ह्या दृष्टी.
आज लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आमच्या सर्व प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिवसाहेबांच्याकडे सुपूर्द केला आहे. वास्तविक जर ह्या लाडकी बहीण योजनेचा अण्णा जर परिस्थिती बघितल्या तर आमच्या सगळी मंडळाचे कार्यकर्ते असतील किंवा विविध आमचे प्रमुख कार्यकर्ते राष्ट्रवादीचे, जे मुश्रीफ साहेबांनी सांगितलेलं आहे की शासनाची योजना प्रत्येकाच्या दारोदारी पोचवायचं काम हे मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. त्या माध्यमातून ही युवक रात्रंदिवस ही योजना कसं गोरगरीब लोकांच्यापर्यंत पोचल याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा केले आहेत. रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत या सर्व युवकांनी त्यासाठी योगदान दिलं आहे. मी सर्वप्रथम सर्व युवकांनी ह्यासाठी जे अहोरात्र प्रयत्न केला आहे, आम्ही फक्त नाम मात्र जरी असलो तरी त्या सर्व युवकांनी हे आम्हाला आमचा हात बळकट करण्यासाठी किंवा मुश्रीफ साहेबांचा हात बळकट करण्यासाठी काम केलं आहे, त्यांचंही मी आभार मानतो.
मुश्रीफ साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही गडहिंग्लज शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व हसन मुश्रीफ फाउंडेशन यांच्यामार्फत राष्ट्रवादी कार्यालय असेल, गुंडू पाटलांचं संपर्क कार्यालय असेल, तसेच भीमनगरमधील महेश सलवारी यांचं संपर्क कार्यालय असेल, या संपर्क कार्यालयामार्फत आम्ही जवळपास 1000 ऑनलाईन फॉर्म भरून त्याची पूर्तता पूर्ण करून आज आम्ही CO साहेबांकडे ते सुपूर्द केलेलं आहे. सर्व्हर डाऊनमुळे आम्ही काही लोकांना नगरपालिकेमध्ये, काहींना नेट कॅफेमध्ये जाऊन फॉर्म भरायच्या सूचना केल्या होत्या. असे 1000 लोक, असे 2000 फॉर्म आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत आज आम्ही ऑनलाईन सबमिशन पूर्ण केले आहे. आत्ताच मला CO साहेबांनी माहिती दिली की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लज शहर हे पूर्ण जिल्ह्यामध्ये नगरपालिकेमध्ये 1 नंबरला आलेलं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र कष्ट घेतल्यामुळे गडहिंग्लज शहर हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 1 नंबरला आले आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे बोलून दाखवत नाही, तर वस्तुनिष्ठ काम करून दाखवते, त्याचं आज हे उदाहरण आहे.
राज्याचे आणि आपल्या जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली गडहिंग्लज शहरातील सगळे कार्यकर्ते मिळून ज्या पद्धतीनं काम करतात त्याचं उदाहरण मगाशी CO साहेबांनी सांगितलं की मुश्रीफ साहेबांच्यामुळं आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यामुळं आम्हाला पण ह्या पुण्याईमध्ये हात धुवून घ्यायला एक संधी मिळाली आणि हे पुण्याचं काम आहे. आयुष्यभर त्या लाडक्या बहिणींना त्यांना पैसे मिळणार आहेत आणि ते पुण्याच्या कामामध्ये आपल्यालाही संधी मिळाली हे त्यांनी बोलून दाखवलं. याचा अर्थ मुश्रीफ साहेबांचं कार्य हे कायमस्वरूपी अधोरेखित राहणार आहे. गडहिंग्लजसारख्या या ग्रामीण भागातल्या आणि लगतच्या शहरी भागातल्या अशा सगळ्याच कार्यकर्त्यांच्यामध्ये जो उत्साह आहे काम करण्याचा, त्याचं जर बघितलं तर त्यांच्या पाठीशी ज्या भगिनी आपल्या पाठीशी आहेत त्याचं हे उदाहरण आज 2000 फॉर्म आम्ही भरलेले आहेत.